अंगावरनं खूप जाणं, हेवी ब्लिडिंग होणं, मेनोरेजिया अशा अनेक स्त्रियांना की काही काही वेळेला तर असं होतं की पंधरा पंधरा दिवसाला पिरियड्स येतात आणि मग ते इतकं हेक्टिक होतं आणि हे हेवी ब्लिडिंग झाल्यामुळे एच बी सुद्धा डाऊन होतो. ते हेवी ब्लिडिंगवरती खूप वेळा उपाय केले जातात, जोपर्यंत औषध चालू आहे तोपर्यंतच ते कमी होतं, परत परत ते चालू होतं. अशा वेळेला सोनोग्राफी केली तर काहीच त्याच्यामध्ये प्रॉब्लेमही मेजर दिसत नाही, हार्मोन इम्बॅलन्स सांगितला जातो. तर अशा स्त्रियांना आणि मुलींना मी सांगणार आहे असा घरगुती सुंदर उपाय की तुमचं हे जे काही अति हेवी ब्लिडिंग आहे हे तुमचं खूप सुंदररित्या कमी होईल. काय करा, आयुर्वेदिक मेडिकलमध्ये किंवा आयुर्वेदिक शॉपमध्ये अशोक साल मिळते, ती अशोक साल घ्या. ती किती घ्या, पाच ते दहा ग्रॅम घ्या. आंब्याची कोय, आपण नेहमीच आंबे भरपूर खातो, त्याची कोय टाकून देण्यापेक्षा ठेवा, वाळवा, आतमध्ये एक गर असतो तो व्यवस्थित काढून ठेवा आणि तो पाच ते दहा ग्रॅम घ्या. एकत्र ते चांगलं उकळा आणि तो जो काही काढा आहे महिनाभर घेत राहा. या काढ्याने होईल काय, तर तुमचा जो गर्भाशयातला जो शोथ असतो, सूज असते ती कमी होते आणि ब्लिडिंग बरंचसं कमी होतं. दोन तीन महिने जर तुम्ही हे करत गेला तर तुमचं तिसऱ्या महिन्यामध्ये रेग्युलर पिरियड झालेले दिसतील, हेवी ब्लिडिंग कमी झालेलं दिसेल, शिवाय थकवा जो त्याच्यामुळे येणार आहे तोही कमी झालेला दिसेल.